नमस्कार मित्रांनो, तर आत्ता वाजले पहाटेचे 4 वाजले बघा. बाहेर अंधारच आहे, रूम मध्ये छान उजेड दिसला. तर हा पहाटे 4 वाजता ब्लॉग याच्यासाठी शूट करतो मी, कारण की आत्ता आम्ही निघत आहोत शेगावसाठी. तर आता झाली आहे आमची तयारी, माझी झाली, हिनाची तयारी झाली. झाली का तयारी? ए भूत <laughs> पावडर घालतोय कसं थोपो थोपो. आता आमची तयारी झाली आहे आणि खाली आईबाबाची तयारी झाली काय का बघावं लागेल. आणि आता गाडीमध्ये सामान लोड करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग इथून आम्ही आता 4 वाजतापासून प्रवास चालू करणार आहे. आता आमचा शेगावचा प्रवास साधारणतः 5 ते 6 तासाचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त एवढा प्रवास आहे. तर आता बघू आपण कशा प्रकारे आपला प्रवास होते ते, आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्हाला आमच्या प्रवासातल्या गमती जमती पाहायला मिळणार. तर चला मित्रांनो, अजून किती बॅग आहे आपल्या? एक ही झाली, दोन झालं, एवढंसा बॅग वगैरे छान. आणि हे भरून घे ना बॉटल ती. तर आता गाडीची पूजा करून घेतो आम्ही बढिया.
आली आली.
पाणी पाणी पाणी.
बोलो गजानन महाराज की. झाली आमची आता प्रवासाला सुरुवात. अमू पण आली आमची. अमूचा मुक्काम होता काल आमच्या हिरापूरले. अमू
काही तर नाही बाई, तेल पण नाही आता उठली असेल गाडी.
एकटीच होती तिकडे तू जाऊ ना, आठवण आली बे आमची तुला.
झाल्यावरून मिरली का नाही आपल्याकडे ते.
पकडू ना.
तर आता गाडीमध्ये पेट्रोल भरून घेऊ आपण बढियापैकी, म्हणजे मग प्रवासामध्ये अडथळा नको कुठं. आणि हे बघा आमच्या बाईचे कारनामे, एवढ्या सकाळी झोपून राहायची बाई, तर मस्त खेळणं चालू आहे आता.
<laughs> आबूकडे पाहत आहे. योगेश पण आहे सोबत प्रवासामध्ये. आता दोघं मिळून आम्ही निघालो. <laughs> गाडी क्लीन करणं चालू आहे. हे बघा मित्रांनो, आता सूर्य उगवत आहे तर कसं दिसत आहे दृश्य.
वाटून राहिला
सकाळचं कोवळं अर्ली मॉर्निंग सूर्योदय मस्त वाटून राहिला.
सनराईज.
आता इथं आलो जाममध्ये. आता जाममध्ये चाय वगैरे घेणार थोडं, कारण की एकदम सकाळी उठल्यानं कसं फ्रेश वगैरे वाटत नाही राहिलं. म्हणून चाय वगैरे पिणार इथून आणि चाय पिऊन मग निघणार आम्ही सगळे. कोण तू नाही झोपला?
हे झोपले.
तू नाही झोपला?
कसं कसं झोपून गेलो.
मग तू का खाते? तू गोड गोड सकाळ सकाळी हं? मछली कशी करते अमू? फिश कशी करते रे? अबे नाही सांगत तू. चाय वगैरे झाला आता आमचा इथं आणि आता इथून निघणार आम्ही. आणि इथून आता सरळ समृद्धी महामार्गावर लागल्यानंतरच स्टॉप घेणार, किंवा भूक वगैरे लागली मग तर मग कुठेतरी स्टॉप घेऊन घेऊ आम्ही.
बदरेल पाहू.
बदरेले का वर्धेले? योगेशने घेतली माझी गाडी चालवायला आणि मी आता चालवतो योगेशची गाडी.
हे घे, घे, लाडू घे.
हा, तर आत्ता वर्धेमध्ये थांबलो आम्ही आता. तर ते तर नाश्ता करू म्हणता यांनी सगळेजण. तर पाहू आता इथं का का मिळतं ते. ठीक आहे, पाहिजे जसं वाटतं ते. लागत आहे आता आमचा पोहा इथं. बघा इथे लावली पावसानं हजेरी, पाऊस पडून राहिला इथं. इथून सुरुवात झाली आता आमची समृद्धी महामार्गाची. हा पहिला टोल आणि या टोलवरून आता समोर गेलं की समृद्धी महामार्ग लागणार आपल्याला. तर आता जुडलो आपण समृद्धी महामार्गाला. इथून आपला मग समृद्धी महामार्ग चालू. इथून सरळ आता आपल्याला अकोल्यापर्यंत जायचं आहे. मग अकोल्यामधून एक्झिट केलं आहे की तिथून मग तिकडे शेगावला निघायचं आहे.
तर आत्ता इथं अकोल्यामध्ये आम्ही एक्झिट घेतलाय शेलू बाजारमधून. आता आम्ही इथून शेगावसाठी इथून निघणार. तर इथून आमचा समृद्धी महामार्गाचा प्रवास संपला.
होऊन जाते मग.
थांबलो ना. आमची गाडी का? तर आता आम्ही इथून टोलमधून निघालो इथून. तर वर्धेपासून समृद्धी महामार्ग आम्ही चालू केला, तर तिथून ते इथे अकोलापर्यंत आम्हाला 265 रुपये टोल लागलाय. तर साधारणतः 308 ते 310 किलोमीटर झालं आम्ही कंटिन्यू ड्राईव्ह करत आहोत. आता थोड्या वेळानंतर आम्ही पोहोचू शेगावमध्ये. आता इथून हा रस्ता थोडा छोटा आहे, त्यामुळे नाही का स्लोली जावं लागत आहे. आता आम्ही इथं थांबलो आहे स्वस्तिक उपहार गृह म्हणून. इथे एक आहे, रस्त्यामध्येच पडला आम्हाला एक हॉटेल या ठिकाणी. ये. नाश्ता करू म्हणताय का घरचे का? काय घेतो? ज्यूस. ज्यूस घ्यायचं, ठीक. ते घेऊन एक, बापू खाते नाही.
हो, भाकरवडी.
बस स्टॉपच्या मागे बाजूला. राजेश, घे ना थोडासा. हलका हलका नाश्ता करून घेतला आम्ही इथे या ठिकाणी. आता नाश्ता झाला, आता इथून सरळ निघणार शेगावसाठी आणि तिथे गेल्याच्या नंतर मग आता सरळ मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर या ठिकाणी आम्ही आता गाडी पार्किंगला करणार आणि रूम मिळते की नाही मिळते ते पाहून आम्ही त्या ठिकाणी बरोबर आमच्यासाठी आंघोळ पाणी वगैरे करण्यासाठी रूम पाहणार. आता योगेशची पण गाडी आली आता इथं, लावून देतच पार्किंगला. आम्ही लावली आता पार्किंगमध्ये गाडी. आणि आता इथून जाणार संस्थानाकडे तिकडे रूम पाहण्यासाठी, कारण की आमचं सामान वगैरे सगळं ते ठेवावं लागेल इथं. सामान वगैरे ठेवल्याच्या नंतर छानपणे फ्रेश वगैरे होणार आणि त्यानंतर मग गजानन महाराजाच्या दर्शनासाठी निघणार आम्ही.
आता किती वाजले? 12 वाजले. आपण किती वाजता निघलो? 6 वाजता निघलो.
आपण घरून 6 वाजता निघलो.
6 वाजता निघलो, 12 वाजता पोहोचलो, म्हणजे 6 नाही,
6 वाजता नाही निघलो, 4-5 वाजता निघलो. 4 वाजून 47 मिनिटं निघलो होतो आपण.
5 आणि 12 म्हणजे 6 तासात पोहोचून गेलो.
6 तासामध्ये पोहोचलो आपण बरोबर इथे या ठिकाणी.
एक तास तर ह्याच्यात गेला.
हो, आता त्यांना ठेवलं आम्ही गाड्यापाशी आणि आता या ठिकाणी आलो आम्ही रूम बुक करायला.
रूमसाठी एवढी वेटिंग लागली आहे इथे, तर आता मी पण वेटिंगमध्ये थांबलो आहे. साधारणतः याच्यात किती वेळ जाते तर 1.5-2 तास लागते म्हणत आहे. त्यानंतर रूम मिळून जाईल पक्क म्हणत आहे, तर थांबवणार त्यासाठी मी इथे आता. हा, इथे वेटिंग रूममध्ये थांबलो आम्ही पुष्कळ वेळ. आता त्याच्यानंतर राधाला बसवलं, म्हणलं तू थांब आणि आता आम्ही जेवण करून येणार. योगेश आणि मी दोघंच जेवण करत राहिलो. चलो, बॉटल भरून घेतली, ते घेतले. चल, टेबलवर तुझे नव्हे झाडामध्ये लपलो, तिकडे गेली, तिकडं नाही दिसत तिला. चल. माझी मुलगी मागे लागली होती म्हणून आम्ही लपलो झाडामध्ये आणि तिला तिकडे आता मामीजी समजवत आहे. तर ही बघा, आम्हाला भक्त निवासची चाबी मिळाली. तर आता जाऊन आम्ही रूम पाहणार. ही शोधायला पण थोडा त्रास झाला. ये बाबा ये, ये वरती आहे. पाहू आपण आता हे किती आहे. 1, 2, 3, 4. वरती या. हा आहे 7. ही आहे आमची रूम, मिळाली शेवटी. चाबी पडली आणि ही आहे आमची रूम. अरे वा, छान थंड आहे. हा, ही आहे रूम, छान आहे रूम. बघा आमची रूम कशी मिळाली आम्हाला. हे इथे हा सिंगल बेड आहे, हा एक सिंगल बेड आहे, तो बसायला सोफा आहे, हा बसायला सोफा आहे आणि हा इथे मोठा बेड आहे. आणि हा आमचा टिंगारने आहे तर मस्त्या करत आहे. हा. ए कुली, सामान उडाले कुली, इधर इधर देख. ए कुली, आमचं सामान आहे ना, एकटाच चालला. हे बघा, माझी तयारी झाली अशा प्रकारे छान. आणि बाकीचे इकडं हिनाची तयारी झाली, सुयोग. हे बघा हिना, हिची पण तयारी झाली.
चल, सामान वगैरे बरोबर घेतलं ना सगळं? तर सगळेजण चाय प्यायचा म्हणत होते, लावून योगेश लागला लाईनमध्ये आणि इथं टोकन काढतो योगेश. तर इथला चाय आम्ही सगळ्यांसाठी. तर आई पण आली आता. छान आहे. तर तयारी करून आता आम्ही निघालोय सिद्धपीठ माता महालक्ष्मी मंदिरकडे जाण्यासाठी. आणि या ठिकाणी आता कार पार्किंगला लावली आणि सुयोग आणि मी पायदळ जातो, बाकी सगळे समोर गेले आहे. माईक माझा वेळेवर खराब झाला, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे. तर या ठिकाणी आलो आणि हे बघा, हे आहे सिद्धपीठ माता महालक्ष्मी मंदिर. आणि इथं मंदिरामध्ये आल्यानंतर या परिसराच्या अंदर गेलो आम्ही आणि तिथं सुरुवातीलाच हनुमानाची मूर्ती होती, ते या ठिकाणी मी त्यांच्या पाया पडलो. आणि मग त्याच्यानंतर सुयोग पण गेला आणि सुयोग पण पाया पडला छानपणे. आणि तिथून मग आम्ही मंदिराच्या अंदर प्रवेश घेतला. हे बघा, आणि इथे <laughs> मी आणि अमू घंटी वाजवत आहे, अमू बढिया. आणि या ठिकाणी मग आम्ही माता महालक्ष्मीचे दर्शन घेतले. समोर रांगेमध्ये सरकत सरकत जाऊ जाऊ समोर हे बघा, माता महालक्ष्मी. आणि इथून मग दर्शन घेतल्यानंतर प्रसाद वगैरे घेतला. आणि त्यानंतर याच मंदिराच्या अंदर एक तळघर आहे, तर त्या तळघरामध्ये गेलो आम्ही अंदर. आणि या ठिकाणी आहे, हे बघा, हे शंकराची मूर्त होती इथे. आणि मग शंकराचे असे शिवलिंग भरपूर सारे इथे होते. तर प्रत्येक शिवलिंगाचे दर्शन घेत आम्ही हळूहळू एक एक शिवलिंगाचे दर्शन घेत त्यांच्या पाया पडत समोर गेलो. असे शिवलिंग ठेवून आहे इथं. आणि मग आम्ही बाहेर पडलो आणि इथं बाहेर बगीचा होता, त्या बगीच्याच्या याच्यावर घसरपट्टीवर अमू लागली मजा करायला, मस्त खेळायला. मग त्याच्यानंतर ती खेळत होती, मग तिला घेतलं आणि मग मी पण थोड्या वेळ मग तिला मी पण खेळवलं छानपणे. आणि असं खेळवल्याच्या नंतर तिला तर हे बघा किती मजा येते तिला. <laughs> आता बघा. <laughs> आणि त्यानंतर मग ते एका घोड्यावर बसली. <laughs> या बतकीचा घोडा केला आणि टुबडुक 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 टुबडुक. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. बॅग घ्यायची आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग मी इथेच संपवतोय. आपण उद्या भेटू आपल्या उद्या गजानन महाराज दर्शनाच्या व्लॉगमध्ये. तर चला मग मित्रांनो, बाय.